आपल्याकडे जो काही अनुभव येतो ते आपण थोडाफार शेअर करतो. आपणही त्या पाळण्याचा प्रयत्न करा. आपण सांगण्याचं काम करायचं, पाळतील ना पाळतील त्या करतील. आता सध्या गुडघेदुखीचे पेशंट खूप यायला लागलेले आहेत. तर आजच एक पेशंट आला होता, एका गुडघ्याचं ऑपरेशन दोन हजार एकवीसला केलेलं आहे आणि एकाचं ठेवलेलं आहे. त्यावेळी एकच गुडघा दुखत होता. आता एकवीस नंतर आज किती, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, ठीक आहे ना, तीन चार वर्ष. ज्याचं ऑपरेशन केलंय तोही गुडघा दुखतोय. त्यांना विचारलं की काय ऑपरेशन केलं, तर वाट्या वाट्या बदलल्या म्हणून सांगितलं. ऑपरेशन कशाचं केलंय, काय केलंय सुद्धा विचारत नाही. असे चिटकलेले आहे, त्याच्यामधली जे लुब्रिकेशन असते ती खराब झालेली असते आणि ती खराब झाल्यानंतर हे चिटकलं की घासायला लागतं, कडकड होतं, दुखावा होतो, ठीक आहे नाही. तर दुसरा गुडघा दुखायला लागला. आता एका गुडघ्याचा भार दुसऱ्या गुडघ्यावर आला. वय चोपन्न पंचावन्न याच्या दरम्यान आहे. तर शक्यतो आपण सांगण्याचा प्रयत्न करायचा की गुडघ्याचं ऑपरेशन कधीही करायचं नाही, अगदी किती गुडघा दुखू द्या. समजा तुम्ही ऑपरेशन केलं, असे कितीतरी पेशंट दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन केलेलं आहे, काय पाच लाख रुपये घालवले, पण गुडघ्याचं ऑपरेशन केलं मग पाच लाख रुपये घालवले तर मग तुम्हाला ऑपरेशन केलं तर पळता आलं पाहिजे. पाच लाख घालवले तर याचा अर्थ ऑपरेशन झाल्यावर काय म्हणतात, चालू नका, उठू नका, बसू नका, खुर्चीवरच बसा, टेबलावरच बसा, मांडी घालू नका. मग ऑपरेशन करून काय, हा प्रश्न एक पहिला पडतो, ठीक आहे. मग ऑपरेशन एवढे पैसे घालून काहीच उपयोग नाही ना. आणि ते ऑपरेशन करताना विचारतात किती वर्षाचं करायचंय, दहा वर्षाचं घालायचं का पंधरा वर्षाचं का वीस वर्षाचं. एखाद्याचं चाळीसीच ऑपरेशन घातलं असेल, वीस वर्षाचं त्यांना गॅरंटी दिली असेल त्या लुब्रिकेशनची किंवा काय हाड बदलण्याची, तर साठीनंतर त्याला परत ऑपरेशन नाही करता येत. कारण जो ओरिजिनल हाडाचा रक्तपुरवठा तो कमकुवत झालेला असतो, कारण पुढे जातच नाही ना, कारण ते डुप्लिकेट ते शेवटी डुप्लिकेटच, ओरिजिनल ते ओरिजिनलच. मग गुडघेदुखी आपण बरी करू शकतो का विदाउट ऑपरेशन? ते करू शकतो. तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कितल्या? तीन गोष्टी. पहिली गोष्ट, तुमचं ओव्हरवेट असेल तर वेट कमी करणं महत्त्वाचं आहे. जी प्लस वनचं डिझाईन आहे आणि त्याच्यावर चार मजली चढवलं तर काय होईल, पाय कमकुवत होईल. मग पहिलं वेट कमी. वेट कसं कमी होईल? डाएट प्लॅन, म्हणजे आहाराचं टाइम टू टाइम खाणे, आहाराने शंभर टक्के आपलं. दुसरं काय, तिसरं काय की एक्झरसाइज is medicine, म्हणजे तुमचा व्यायाम हाच त्याचं मेडिसिन आहे, की त्याला हालचाल पाहिजे. काय हालचाल केल्यानंतर रक्तपुरवठा झाली की हळूहळू होतो. दोन गोष्टी महत्त्वाच्या. तिसरी गोष्ट काय की एखाद्याचं वेट पण कमी आहे, वेट पण कमी तरी गुडघा दुखतोय. असं काही नाही की खूप स्थूल व्यक्तीचं दुख दुखतं म्हणून. मग त्याला काय काय कारण असेल गुडघा दुखतोय, वेट कमी तरी आहेत बरीच लोक. कारण काय असेल की गुडघा दुखतोय याची त्याची डिमांड काय की मला काहीतरी दुखावा सांगतोय, याचा अर्थ मला काहीतरी खायला दे, पोषण दे. त्याची मागणी काय आहे की बा मला तिथं दुखते याचा अर्थ काहीतरी कमी पडतंय हे सांगतं ते. आपण काय करतो, वरनं तेल लावणे, लेप वाढणे, हा बरोबर. इंजेक्शनचं शेवटी शेवटी मग प्लेन ब्लॉकचं इंजेक्शन घेतात, म्हणजे काय स्टिरॉइड घेतात. मग जिथं दुखतंय तिथं, कुठं दुखतंय हा इथं, मग तिथे इंजेक्शन देतात बरोबर. तिथला जो भाग दुखतोय तिथल्या पेशी मरतात आणि दुखावा थांबतो. हां, दुख गुडघे दुखी थांबल्या. एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेलं, तीन वर्ष गेली, पुन्हा ते दुखायला लागतं. तर आपल्याला काय करायचं आहे की आहाराने त्याचं पोषण करायचं आहे. आहारामध्ये आपण बरेच लेक्चर घेतलेले आहे काय, त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की दोनच चॅप्टर आहेत, एक नैसर्गिक आणि एक मशीन मेड. जे मशीन मेड पदार्थ, आता मशीन मेड पदार्थ म्हणजे मॉल, लक्षात ठेवा, सगळे पॅक फूड आहेत, हे सगळे मशीन मेड. त्यातले वीस टक्के पदार्थ फक्त धरा की डाळी वगैरे, बाकी जे काही सगळं ते चकाचक पुड्यातलं आहे ते सगळं मशीन मेड आहे बघा. म्हणजे निसत्व प्राणहीन आहार, आपण त्याचं मागं प्रत्यक्ष घेतलंय. प्राणहीन आहार घेतल्यानंतर तुमची ऊर्जा कशी डाऊन होती, आणि प्राण प्राणहीन आणि प्राणवान म्हणजे काय की रविवारची सकाळी जी मंडई भरते आपली इथं, ते सगळं हिरवं पिवळं काळं निळं जे काय ताजं ताजं ते सगळं प्राणशक्ती अजून त्याच्यात शिल्लक आहे. ते दोनच पर्याय, मग जास्तीत जास्त ऐंशी टक्के वापर आपल्याला ह्या ह्याचं करायचं. कुठल्या प्राण म्हणजे जे भाजीपाला काय असेल ते मोडावलेलं धान्य वगैरे. आणि प्राणहीन आहार म्हणजे काय की एक वीस टक्के ठीक आहे बाबा, तेल सुद्धा तसं पॅक फूडच आहे काय, त्यातल्या त्यात तेल आपलं कुठलं आहे की आपण जिथं राहतो तिथले पदार्थ खाणं महत्वाचं आहे, ठीक आहे नाही. तेलाचं कुठलं आलं आपलं भुईमुगाचं, सोयाबीन वगैरे असे रेग्युलर तेल. आता काही ठिकाणी खोबरेल तेल वापरतात ज्या त्या भागानुसार, आपण जिथं राहतो तेच आपण वापरायचं. असं साधं सोपं गणित आहे, त्याच्यामध्ये काही खूप अवघडायचं ऑपरेशन करायचं काहीच नाही. व्यायाम केला गुडघेदुखी थांबणार आहे, आहार मॅनेज केला आणि जेवणाची पद्धती महत्त्वाची आहे. कसं जेवता तुम्ही, खाता पिता कसं काय, ते सुद्धा अलीकडं I B S, irritable bowel syndrome याचा हा प्रॉब्लेम हंड्रेड पर्सेंट आलेला आहे. म्हणजे जवळजवळ नाईंटी पर्सेंट म्हणलं तरी चालेल की खाल्लेलं अन्न पचत नाही, पोट फुगतंय, शौचाला चार पाच वेळा जावं लागतं. याचा अर्थ तुमची कॉन्स्टिपेशन म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास, म्हणजे तुमचं खाण्या पचनशक्ती बिघडलीच म्हणून समजा.
त्याचा परिणाम पुढं होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे खाताय अन्न ते पो खाल्लेलं अन्न पचलं पाहिजे, पचलेलं अन्न शोषलं पाहिजे, न पचलेलं बिनअसायस बाहेर पडलं. या तीन गोष्टी महत्त्वाच्या. तर आपण आपल्या ह्याच्यात कोण असेल तर सांगण्याचा प्रयत्न करा. ट्रीटमेंटला माझ्याकडे येणं नाही हा लांबची गोष्ट आहे, पण प्रयत्न करा की बाबा करू नका, व्यायाम करा, आहार बदला आणि माइंड माइंड मॅनेजमेंट म्हणजे मानसिक शांतता लाभवा, हे करून ते आपण गुडघ्याचं दुखणं पूर्ण बरं करू शकतो. ठीक आहे, चालेल.